कोरोना हा संसर्ग न संपणारं एक कोडच झालं की काय असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. कोरोनाने संपूर्ण विश्वात थैमान घातले आहे. महाराष्ट्रात कोरोनाला अटकाव आणण्यासाठी लावण्यात आलेलं हे तिसरं लॉकडाऊन आहे. यापूर्वी याच लॉकडाऊनमुळे अनेकांना उपासमारीचे दिवस भोगावे लागले, तर शेकडो परप्रांतीय कामगारांना आपल्या गावी जाण्याकरिता शेकडो किलोमीटर पायी चालावं लागलं. याच लॉकडाऊनमुळे तर अनेकांना इच्छा नसतानाही रस्त्यावर जेवण घेण्यासाठी रांगेत उभं राहावं लागलं. तर याच कोरोनाने अनेक शासकीय कर्मचाऱ्यांसह सामान्य नागरिक तर पत्रकार बांधवांनाही आपला जीव गमवावा लागला. रस्ते स्मशान शांत, रस्त्यावर भटकंती कुत्र्याचा वावर, सर्व व्यवहार ठप्प अशी परिस्थिती या भारत देशात कधीच कोणीही अनुभवली नव्हती. आता पुन्हा महाराष्ट्रात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 30 एप्रिल पर्यंत लॉकडाऊनची घोषणा केल्याने संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा भयानक परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. यापूर्वी 2 लॉकडाऊनला नागरिकांनी समर्थन देऊन पालन केले. आता मात्र तिसऱ्या लॉकडाऊनचा amravati जिल्ह्यात व्यापारी कामगारांसह शेकडो नागरिकांनी विरोध दर्शविला आहे. मंगळवारी जीवनावश्यक दुकाने वगळता सर्व दुकाने बंद असतानाही शेकडो कामगार आपल्या घरून जेवणाचा डब्बा घेऊन शहरात दाखल झाले होते. मात्र लॉकडाऊन असल्यामुळे अनेक व्यावसायिकांनी दुकाने उघडण्याची हिंमत केली नाही. तरी मात्र तासनतास दुकाने उघडतील या आशेने अनेक महिला जागरसह इतर युवक सुद्धा एकमेकांसोबत चर्चा करीत असताना दिसून आले. कोरोना लॉकडाऊनचे पालन करण्याकरिता पोलीस यंत्रणा वेळोवेळी नागरिकांना सूचना देत होते. पोलीस कारवाईने कामगार पळून जात होते. लॉकडाऊन असताना काही व्यावसायिकांनी दुकाने बंद ठेवली तर चित्रा चौकातील अनेक दुकानदारांनी दुकानाच्या अर्धवट शटरमध्ये विक्री सुरूच ठेवली. आता तिसऱ्या लॉकडाऊनमध्ये पहिल्याच दिवशी कामगारांनी रस्त्यावर उतरून मनपासमोर निषेध आंदोलन केल्याने खरंच 30 एप्रिल पर्यंत आक्रमक आंदोलन होण्याची भीती नाकारता येत नाही. शासनाने गरीब मजुरांच्या तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या खात्यात पैसे टाकावे, मगच लॉकडाऊनची घोषणा करावी असा सूर नागरिकांमध्ये दिसत आहे.
जसं की आपण शहरामध्ये बघू शकत आहे की आता तिसरं लॉकडाऊन लागलं आहे. यापूर्वी पहिलं आणि दुसरं लॉकडाऊन असताना लोकांनी भरपूर प्रतिसाद देण्याचा प्रयत्न केला होता आणि या सगळ्या नियमाचे पालन करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. बट आता आपण परिस्थिती बघू इच्छित आहे की दुसरंच लॉकडाऊन संपत नाही तर लगेच तिसरं लॉकडाऊन लागलेलं आहे. पण आताच्या टाईमला लोक ह्या लॉकडाऊनचा विरोध करत आहे, कारण आता काहींचं म्हणणं असं आहे की पोटमारीची वेळ आलेली आहे, घरात खायची सोय नाही आहे, तर लॉकडाऊन असताना आपण कसं करणार आहे. आता नागरिक अतिशय क्रोधितपणे ह्या तिसऱ्या लॉकडाऊनचा विरोध करताना आपण बघू शकत आहे. त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
मला एवढंच म्हणायचं आहे की आज जी परिस्थिती उद्भवली आहे ती गरिबांवर एवढी परिस्थिती खराब झाली आहे की त्यांच्या घरी अन्न पाणी काहीच नाही आणि जो जे लोक आज आपल्या मजुरी करून येत होते, मजूर सगळे बंद झाले, जे शॉप आहे सगळे बंद झाले, ज्यांना दोन पैसे मिळत होते त्यांना ते आज त्यांना कमाई करायचे, जे ॲटोवाले आहेत, जे रोज मजुरीवाले आहेत, ते कशा पद्धतीने ट्रॅफिकच नाही रस्त्याने, हे दुकानं बंद असल्यामुळे लोक परचेस करायलाच बाहेर निघत नाही, तर त्यामुळे सगळं व्यवहार बंद झाले आहे आणि त्या व्यवहारामुळे सगळं लॉकडाऊनमुळे सगळ्यांची परिस्थिती खराब झाली आणि मानसिकता सगळ्यांची बिघडली आहे. तुम्हाला आज सांगतो मी, उद्या जर असा प्रॉब्लेम आला तर प्रत्येकाला आत्महत्या करण्याची वेळ येईल मॅडम.
दिसतात तशीच ना, काय करणार आहे?
आणि आज ठीक आहे, तुम्ही सक्षम आहात, तुम्हाला दोन पैसे मिळू शकतात, पण ज्या लोकांना दोन पैसे मिळण्याची मजुरी करण्याची शक्यता क्षमता नाही, ते काय करू शकते सांगा बरं मला. जे रोज रोज काय जे मजदुरी करतात, जे कामं बंद आहेत काय, आणि अशा या बंदमध्ये सगळं सगळं बंद झालं.
हातावर आणणारे पानावर खाणारे लोक आम्ही गरीब.
आणि एक महिना बंद करण्याची यांना काही आवश्यकता नाही. त्यांनी टाईम ठरवून द्यावा शासनाने की 10 ते 5, 4 ते 5, 8 ते 10, जे काय असेल तुमचा टाईम त्यांनी ठरवून द्यावा.
हा करोना बाजार झालेला आहे हा एक.
आणि मार्केट त्यांनी व्यवस्थित करा. आता यांनी सांगितलं, माहिती दिली, तर आमची आई 80 वर्षाची आहे, त्यांना औषध लागते रोज, त्यांना औषध पण लागते, कुठून आणतील त्यांच्यावर?
बीपीच्या गोळ्या लागते, बीपीच्या गोळ्या 30 रुपयाच्या
मला सांगा, त्यांना ते पैसे आणतील कुठून? सगळं हे बंद झालं, ते अंडा विकत होते बंद केलं, आता मला सांगा ते कुठून आणतील?
आता तिसऱ्या लॉकडाऊनमध्येही अवैध धंदे मोठ्या जोरात सुरू होणार. यातही दुसरीकडे याच कोरोनाने केंद्रात भाजप सरकार तर महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार विरोधात नागरिकांचा तीव्र आक्षेप निर्माण होत आहे, हेही तितकेच खरं.
राहिलं त्याचं लोकायला खूप राग आहे, संताप आहे लोकायले, उपाशी मरून राहिले लोक, कामधंदे बंद झाले. हातमजुरी करणेवाल्याच्या घरी जाऊन पहा तुम्ही काय परिस्थिती आहे. भाजी आहे तर मीठ आहे, तसेच खाऊन राहिले बिचारे, रात्री पाणी पिऊन झोपून राहिले. काय करावं आम्ही काही समजून नाही. आत्महत्या करण्याचा प्रश्न आला. माझी 2 वर्षाची मुलगी आहे, 2 दिवस झाले दूध नाही पिली तिनं. काय सांगू आता, काम पाहायला गेलो होतो maltekdiवर मी. घरच्या लोकांना कमसे कम 80 वर्षाची म्हातारी आई आहे, एक बायको आहे, काय खाऊ घालू तिला मी. माझी अंड्याची गाडी आहे, बंद आहे, दुधीन चौकात बंद आहे माझी गाडी. काय त्यांना खाऊ घालू, माती कुठे खाऊ घालू का यांना? यांना लाज वाटायला पाहिजे या मिनिस्टराला, यांना त्यांना. हे सरकार आहे.
लक्ष्मी वाघमारेसह प्रदीप इंगोले यांचा तिसऱ्या लॉकडाऊनबद्दलचा हा विशेष वृत्तांत.